नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. पुणे येथील उत्कर्ष इंग्लिश स्कूलचे संचालक आणि अध्यक्ष, कवी, लेखक प्राध्यापक शरदचंद्र काकडे देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त शरदाचं चांदणं हे खुले कवी संमेलन मोठ्या उत्साहात जल्लोषात पार पडलं. शनिवारी दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 4 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत पुणे येथील उत्कर्ष इंग्लिश स्कूल, अंबामाता मंदिरजवळ, सुखसागर नगर, कात्रज या ठिकाणी हे कवी संमेलन पार पडलं. यावेळी महाराष्ट्र राज्यातील विविध भागातून कवी कवयित्री यांनी आपल्या विविध प्रकारचे कविता सादर केल्या. प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वतीचं पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आलं. श्रद्धा आणि कवयित्रींनी सर्वांसाठी स्वागतगीत सादर केलं, तर प्राध्यापक शरदचंद्र काकडे देशमुख यांनी पाहुण्यांचा परिचय करून सत्कार करण्यात आला. यामध्ये कार्यक्रम अध्यक्ष विलास बाबर यांनी सांगितले की शरदचंद्र हे मला खरे तर गुरु समान आहेत, पण ते मला आपला मित्र मानतात. हे त्यांचे मोठेपण आहे. त्यांच्या काव्याची आग ही पोटातील आग आहे. त्यांच्या काव्यात मोठी ताकद आहे. ते स्वतः कष्ट करत असतात. त्यांची मैत्री निरपेक्ष असते. तर प्राध्यापक शरदचंद्र सरांनी आपल्या भूतकाळातील संघर्षमय विदारण परिस्थितीची आठवण सांगून वातावरण थोडा वेळ गंभीर केलं. तेव्हा सभागृहात त्यांच्या पत्नी सुनबाई उपस्थित होत्या. अचूक आणि मोजक्या शब्दात रवींद्र काकडे यांनी सूत्रसंचालन केलं. लेखक कवी हेच खरे समाज घडवित असतात. चटके लागल्याशिवाय कविता तयार होत नाही, असं रवींद्र काकडे यांनी सांगितलंय. या प्रसंगी प्राध्यापक शरदचंद्र काकडे देशमुख यांनी उपस्थित कवी कवयित्रींना शरदाचं चांदणं हा काव्यसंग्रह आणि कवी संमेलन सहभाग प्रमाणपत्र दिलं. यावेळी भाऊसाहेब परदेशी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी मुंबई कांदिवली पश्चिमेतील पत्रकार, साहित्यिक, गीतकार, सामाजिक कार्यकर्ते भारत कवितके यांनी आपले आत्मचरित्र आयुष्य उसवताना हे पुस्तक भेट देऊन सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. कवी संमेलन यशस्वी करण्यासाठी शाळेच्या शिक्षिका, शिक्षकेतर महिला कर्मचारी, आयोजक गौरव पुंडे, योगेश कुरणे यांनी परिश्रम घेतले. भारत कवितके, kokanvarta news, Mumbai Kandivali पश्चिम.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.